नमस्कार मित्रांनो, मी आकाश उभे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपला महिंद्राच्या वर होणार आहे मित्रांनो, चारशे पंच्याहत्तर डी आय. तर एकदम खतरनाक ट्रॅक्टर मित्रांनो आणलेला आहे मित्रांनो आज बी. तर तुमच्यासाठी एकदम स जबरदस्त डील आहे मित्रांनो. त्यांना नवीन ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, तर ते नवीन ट्रॅक्टरकडे जाण्याऐवजी ह्या ट्रॅक्टर घेऊ घेऊ शकता मित्रांनो, कारण की तुम्हाला एकदम कमी किमतीत भेटणार आहे मित्रांनो. ट्रॅक्टर तुम्हाला एकदम खतरनाक बसणार आहे आणि ट्रॅक्टरचे फोटो तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल माझ्या चॅनलवर. आणि याच्या अगोदरचा बी महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर टा व्हिडिओ पडलेला आहे मित्रांनो, ते बी जाऊन पाहू शकता आपण. एक नंबर ट्रॅक्टर मित्रांनो हा बी, ते अजून बुक झालेला नाही आहे. लवकरात लवकर जा आणि व्हिडिओ व्हिडिओ पहा आणि बुक करा तुमचं ट्रॅक्टर. आणि लवकरात लवकर बुक करण्या ट्रॅक्टर घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ आला तर तुम्हाला सगळ्यात पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला तर तुम्हाला दहा हजार रुपये डिस्काउंट मिळणार आहे मित्रांनो. पहिल्यांदा वीस हजार डिस्काउंट होतो मित्रांनो, ते आता बंद केलेले आहे आपण. आणि आता फक्त आपण दहा हजार रुपये डिस्काउंट देणार आहे मित्रांनो, कारण की सध्या आता ऑफर तशी नाही झाली मित्रांनो. तर आणि याच्यापरता भारी भारी ऑफर तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याच्यापरता भारी भारी ऑफर तुमच्यापर्यंत येईल. आणि याच्या व्यतिरिक्त आपण आज आज समोर बी आपण गिव येईन ते करणार आहोत, तर जेणेकरून कमेंट बी करा, जेणेकरून तुम्हाला गिव वे मिळेल. तर चला ट्रॅक्टरच्या पुरी संपूर्ण माहिती देतो तुम्हाला मी. तर चला नवीन टाक नवीन व्हिडिओ करू स्टार्ट आपण आणि ट्रॅक्टरची संपूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला मी आता लवकरात लवकर. चला तर तर मित्रांनो तुम्हाला ट्रॅक्टर मिळणार आहे मित्रांनो, पॉवर स्टेरिंग आणि ऑइल ब्रेक. आणि मित्रांनो कागदपत्र एकदम क्लिअर आहे मित्रांनो. तर तुम्हाला याच्यावर लोन बी लागलं मित्रांनो, तर याच्यावर लोन होणार तुम्हाला साडेचार ते पाच लाख रुपये लोन होणार मित्रांनो या ट्रॅक्टरवर. तर तुम्हाला जर नऊ ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, तर नऊ ट्रॅक्टर घ्या घेण्याऐवजी हा ट्रॅक्टर घ्या मित्रांनो, कारण की तुम्हाला दोन लाखांना स्वस्त बी बसन आणि उलट तुमचा फायदा बी आहे. कारण की नवीन नऊ ट्रॅक्टर घ्या तुम्ही त्यात दोन लाख रुपये शिल्लक घालतात, तर तुमच्या जादा पैसे जाणार आहे. तर त्याकरता आपण सेकंड ट्रॅक्टरच घ्या. तर जुना ट्रॅक्टर मस्त ट्रॅक्टर मित्रांनो एकदम. तर ट्रॅक्टर कंडिशन पण तरी घ्या मित्रांनो, कारण की नवं ट्रॅक्टर बी असं दिसतं आणि जुनं ट्रॅक्टर घेतलं तर असं दिसणार आहे मित्रांनो. तर जेणेकरून तुम्हाला आवडेल तसं पद्धतीने करा, कारण की रिकामी शिल्लक पैसे घालू नका शेतीमध्ये. तर कसं आहे मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये बी रिकामे पैसे घालून सनी बी आपल्याला रिकाम नुकसान होऊ शकतं. एखाद्याला बुवा धंदा करण्यासाठी त्यासाठी बी ट्रॅक्टर एक नंबर आहे मित्रांनो, धंदा करण्यासाठी बी करू शकता आपण, एक नंबर ट्रॅक्टर आहे. तर लवकर लवकर आप चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आपण लवकरच एक नवीन ऑफर घेऊन येत आहे आणि लवकरच आपण गिव बी करणार आहेत. तर जेणेकरून तुम्हाला गिव भाग घ्यायसाठी तुम्हाला जादा जादा कमेंट करा, तर नक्की तुम्हाला गिवमध्ये सपोर्ट फायदा होणार याच्यामुळे आपल्याला. आणि जे बाबा चॅनल सबस्क्राईब करून ठेवून त्याला दहा हजार डिस्काउंट द्यायला आपण ते बी ट्रॅक्टर घेईन त्यासाठी आपण दहा हजार डिस्काउंट होणार आहे. तर लवकर लवकर आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढची बी ऑफर पाहायला मिळेल. तर सध्या कसं आहे मित्रांनो, वातावरण बी आता पाण्या पावसाचं तर कमी आहे, तर त्यामुळे चला शेताकडे जाऊन व्हिडिओ बनवून म्हणलं आजचा. तर पाठीमागे मिरची शेत होतं म्हणलं, तर चला आपल्या घरच्याच वावर स्वतःच्या वावरात शेतामध्ये बसून त्यांनी व्हिडिओ बनवून म्हणलं एक नंबर व्ह्यू होतो. याच्यापरता मोठं स्टुडिओ कुठंच नाही मित्रांनो, यासारखं स्टुडिओ मस्त मोकळ्या वातावरणात तर पाहू शकता मित्रांनो. आणि वर वातावरण बी ढगाळ आणि ते एकदम खतरनाक वाटू लागलं मित्रांनो. तर ट्रॅक्टर बी घेणार मित्रांनो सेकंड हँड. आपण ट्रॅक्टर चॅनलवर कालचा व्हिडिओ मस्त टाकलेला आहे आपण, तर ते बी जाऊन पाहू शकता. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर तो दोन हजार चोवीसचा मॉडेल मित्रांनो, फक्त सातशे घंटे चाललेला आहे. तर आपल्याला ते बी जर आवडला तर तुम्ही ते बी घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये बी काही अडचण नाही, बिलकुल नवा ट्रॅक्टर आहे. तर नक्की विजिट करा आणि खरंच तुम्हाला ट्रॅक्टर घेणार तर कमेंट करून सांगा तुम्हाला कोणतं ट्रॅक्टर घेणं आहे, का खरंच घेणं आहे का नाही घेणं, तर केवढं तुम्हाला ट्रॅक्टर पाहणं आहे, तुम्हाला केवढ्यापर्यंत घेणं आहे ते बी सांगा मला. तर आपण नक्की त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत आपण. तुम्हाला तसे लागेल तसे म्हणून ते ट्रॅक्टर लागेल ते ट्रॅक्टर म्हणून व्हिडिओ बनवणार आहोत. तर सध्याला महिंद्रा ट्रॅक्टरची लई व्हिडिओ लागली मित्रांनो. तर काय होऊ लागलं बरेचसे मित्र मित्रांनो महिंद्रा ट्रॅक्टरला विकू लागले मित्रांनो. कारण की आता माझ्या चॅनलवर पाहा तुम्ही बरेचसे सेकंड ट्रॅक्टर महिंद्राचे ट्रॅक्टर जादा जादा विक्री आहे. काय भानगड करून आता आता माझ्याकडे सुद खुद माझ्याकडे सुद्धा बी महिंद्रा चारशे माझा तर डी आहे. मी बी खुद सेकंड ट्रॅक्टर घेतलेला आहे तो मित्रांनो. आणि मी दोन हजार तेराचा मॉडेल घेतली आणि आता झाली घेऊन सनी चार वर्ष आली मित्रांनो. आता दोन हजार बावीसमध्ये घेतलेलं आहे मी, बावीस बरोबर बावीस आता पंचवीस चालली, तर हा तीन एक वर्ष झाले. तर अजून बी काहीच अडचण नाही आली मित्रांनो. मी आज साडेतीन लाखात घेतलेला आहे, बा दोन हजार तेराचा मॉडेल आहे. तर ते बी व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर, ते बी नक्की पाहून घ्या. तर आपल्याला शोरूमचे व्हिडिओ लागले तर तुम्ही कमेंट करून सांगा, आपण आपण नक्की तुमच्या कमेंटवर शोरूमला बी जाणार आहोत आपण. कारण की आता कसं आहे मित्रांनो, तुम्ही कमेंटच नाही करणार तर मी जाणार कसं आहे आणि मला कळणार बी कसं आहे सांगा बरं, की तुम्हाला कशाविषयी ट्रॅक्टरची व्हिडिओ पाहिजे कशी नाही पाहिजे. तर नक्की कमेंट करत जा तुम्ही, तुमच्या याच्यावर भारी भारी व्हिडिओ घेऊन येऊ आपण तुमच्यासाठी. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नागर, रोटावेटर, ट्रॉली ट्रॉलीसाठी बी ना लागले तर ने नक्की आपल्याला कमेंट करून सांगा तुम्हाला एक बराची पाहिजे का दोन बराची पाहिजे का दीड बराची पाहिजे ते बी सांगा. आपण त्याच्यावर बी लागले तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येऊ तुम्हासाठी. तर जबरदस्त डील आणू बाबू, तसं काही अडचण नाही तुमच्यासाठी, तर कवा बी सदैव तुमच्यासाठीची. तर आपल्या चॅनल डेली एक सेकंड ट्रॅक्टरचा व्हिडिओ पडतो मित्रांनो. तर त्यासाठी बी तुम्हाला आपल्या चॅनलवर सेकंड ट्रॅक्टर भारी भेटेल मित्रांनो पाहायला. आणि मित्रांनो आपलं काय झालं, नवीन आपण एक इंस्टाग्राम I D खोललेली आहे, आकाश देशी ब्लॉग. तर त्या आय डीवर नक्की जाऊन स फॉलो करा मित्रांनो. त्याच्यावर बी सगळ्यात आधी तुम्हाला माहिती त्याच्या त्या चॅनलवर देतो मित्रांनो मी. तर त्याची मी लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तिथून नक्की फॉलो करा. कारण की सर्वात आधी मित्रांनो तिथे व्हिडिओ पडतो माझा शॉर्ट व्हिडिओ, तर ट्रॅक्टर संपूर्ण माहिती तिथे दिली जाते पहिली, त्याच्या बादमध्ये व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर तुम्हाला सर्वात आधी जर माहीत घ्यायच्या असेल तर लवकरात लवकर जा आणि आपल्या आय डीला फॉलो करा, आकाश देशी ब्लॉग. तर नक्की विजिट करा आणि नक्की जा आणि तिथे बी जाऊन तुम्हाला नक्की फायदा मिळेल. तर याच्या व्यतिरिक्त मित्रांनो ट्रॅक्टरचं कंडिशन आहे, तुम्हाला लोन लागणार लोन बी होणार आहे. पहिलं फक्त तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा अगोदर मित्रांनो तुम्हाला कॅशमध्ये घ्यावं पडेल, बादमध्ये लोन होणार आहे. तर तुम्हाला लोनची काहीच अडचण येणार नाही मित्रांनो, ते डबल गॅरंटी के साथ लगे तुम्हाला लोन बी होणार आहे म्हणजे होणार आहे, काहीच अडचण नाही. तुम्हाला पाच लाखात घेतला तर चार साडेचार लाख लोन होणार आहे त्यात. पण ट्रॅक्टर बिलकुल नवं आहे मित्रांनो, कुठंच काही क्रॅश बी नाही मित्रांनो, खरं काहीच नाही, सीधी कंपनी तशी पॅकिंग आहे तशी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तर नक्की फोटो पाहण्यासाठी आपला शेवटून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की शेवटूनच मी फोटो टाकलेले आहे मित्रांनो ट्रॅक्टरचे फोटो आणि व्हिडिओ दोन्ही बी, दोन नक्की पहा. आणि ट्रॅक्टर तुम्हाला बसणार आहे मित्रांनो हा कमसे कम पाच लाखापर्यंत बसन तुम्हाला, पण म्हणजे मग किंमत सांगितली नाही त्यांनी, पण मी अंदाज सांगू पाच लाख लोक बसन.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तुम्ही तिथून त्यांची वाचू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्यांना घेणार आणि तिलाच नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, कोणताच बेरदबली कॉल करू नका. त्यांनी पहिले सांगितलेलं आहे की बरदबली कोणी कॉल करायला होऊ नका, त्याला घेणार आणि तेच कॉन्टॅक्ट करा फक्त. आपल्या चॅनलवर फक्त फक्त आणि फक्त सेकंड ट्रॅक्टरच्या बाऱ्यात माहिती देतो आपण सध्याच घडीला. पुढे चालून तो बदल ब- विषय बदला तर बदलू शकतो आपला, पण सध्या सेकंड ट्रॅक्टरच्या बाऱ्यात म्हणजे सेकंड ट्रॅक्टरच्या बाऱ्यात आपली व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, इथून पुढे आपल्या चॅनलला सेकंड ट्रॅक्टरचे व्हिडिओ येणार आहेत. तर चला भेटा पुढे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.